नमस्कार, मी उमा चिट्याला TSTV news करिता. यापुढे एकमेकींना सहाय्य करत अवघे होऊ श्रीमंत. प्रशिक्षिका कापरे, पुणे. इमिटेशन ज्वेलरी फॅशन प्रशिक्षण उपक्रम संपन्न. सोलापूर. फॅशनच्या दुनियेत म्हणजेच दर 3 महिन्याला नवनवीन फॅशनचा उदय होतो. ज्यावेळी आपण स्वतः हाताने इमिटेशन ज्वेलरी फॅशनेबल तयार करतो त्याला फार किंमत असते, कारण सध्या मशीनचा जमाना आहे, हँडमेडला मूल्य अधिक आहे. सध्याच्या फॅशनच्या दुनियेत नवनवीन प्रकारच्या वस्तूंचे भर पडत आहे. नवीन फॅशनेबल चलती असल्यामुळे महिला, मुली या प्रकारच्या प्रशिक्षणात सहभागी होऊन उद्योजिका व्हावेत असे आवाहन इमिटेशन फॅशन ज्वेलरी प्रशिक्षण कार्यक्रमात अर्चना कापरे, पुणे यांनी केलेले आहे. सोलापुरातील श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगम पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालय आणि कल्पना दिव्यांग महिला उद्यमिता समूह पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी सकाळी पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालयाच्या विणकर सभागृहात संपन्न झाले आहे. यावेळी अर्चना कापरे बोलत होत्या. या प्रसंगी व्यासपीठावर वाचनालयाचे अध्यक्ष पांडुरंग दिड्डी, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, वाचनालयाचे उपाध्यक्ष देविदास गोटीपामूल, SBCचे राज्य निमंत्रक अशोक इंदापुरे, वाचनालयाच्या पदाधिकारी शैलजा अन्नलदास, अर्चना साबळे, अश्विनी चव्हाण आणि सखी संगमच्या अध्यक्षा मेघा इट्टम यांची प्रमुख उपस्थिती होती. त्या पुढे बोलताना म्हणाल्या, मराठीत म्हण आहे, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. सुपंथ तर होणारच आहे. आता यापुढे असे म्हणूया, एकमेकींना सहाय्य करत आणि अवघे होऊ श्रीमंत. कापरे यांच्या आवाहनामुळे प्रशिक्षणासाठी आलेल्या महिला व मुलींमध्ये आत्मविश्वास वाढला होता. ज्वेलरीचे प्रशिक्षण घेतल्यानंतर समाधानही दिसत होते. दिड्डी, कारमपुरी व इंदापुरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रारंभी महर्षी मार्कंडे महामुनींच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या अनोख्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक, सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सखी संगमच्या माजी अध्यक्षा सल्लागार ममता मुदगुंडी यांनी केले आहे. यावेळी वनिता सुरम, पल्लवी संगा, मयुरा पोद्दार, सुप्रिया मासम, अर्चना दासरी यांच्यासह महिला व मुलींची विशेष उपस्थिती होती. पद्मशाली सखी संगम पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालय आणि कल्पना दिव्यांग महिला उद्यमिता समूह पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित उपक्रमात श्री मार्कंडे महामुनींच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी डावीकडून वाचनालयाचे देवीदास गोटीपामोल, पांडुरंग दिड्डी, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, ममता तलकोकुल, ममता मुदुगुंडी, अर्चना कापरे, सखी संगमच्या अध्यक्षा मेघा इट्टम, शैलजा अन्नलदास, मयुरा पोद्दार, वनिता सुरम आदी दिसत आहेत.
प्रशिक्षणार्थी महिला व मुलींनी स्वतःच्या हाताने इमिटेशन फॅशन ज्वेलरी तयार केल्यानंतर दाखवताना त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता.
कार्यक्रम करायचा म्हटलं, हे अगदी आयत्या वेळेला आमच्या ठरलेलं आहे आणि अश्विनीताई माझ्या ओळखीच्या आहे. व्हॉट्सअपच्या एका ग्रुपवरून आमची ओळख आहे. मी माहेरवाशीण आहे सोलापूरची, जन्म सोलापुरातला आहे आणि त्यामुळे एक परत आपुलकी सोलापुराबद्दल आहेच आहे. आता एक्झिबिशनच्या निमित्ताने मी इकडे आलेली आहे. 3 दिवस आपलं एक्झिबिशन उपलब्ध मंगल कार्यालयामध्ये चालू आहे. काल, आज आणि उद्या आहे. तुम्ही सगळ्यांनी तिकडे या. मला खूप साऱ्या व्हरायटी बघायला मिळतील जे आता सोलापुरात नाही आहेत. काल मी एका ज्वेलरी करणाऱ्या ताईंशी बोलत होते, तर त्या म्हणले की मटेरियल पण आमच्याकडे अवेलेबल नसतं. मुंबईला खूप मोठं मार्केट आहे. मी 2 महिन्यांपूर्वी या सगळ्यांना शिकवलं, 8-9 महिलांना आणि दिव्यांग महिलांना शिकवलं आणि त्यांना सगळ्यांना मी मुंबईला घेऊन गेले आणि गेल्यानंतर तो त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता की एवढं मार्केट आहे. आम्ही दर खेपेला 20, 25, 30 हजार जेवढे कडे पुडकीत भरून घेऊन जातो तेवढे सगळे कमी पडतात आम्हाला. काय काय घेऊ आणि काय काय नको, इतकं मोठं मार्केट आहे. आणि ज्वेलरी, आर्टिफिशियल ज्वेलरीचं मार्केट असं आहे की आज आहे ते उद्या नाही. म्हणजे हे पेंडंट मी केलं आणि मला ऑर्डर समजा आली 10ची पेंडंटची, मी परत मार्केटमध्ये गेले तर ते म्हणतात नाहीच अवेलेबल आता, दुसरं काहीतरी फॅशन आली. त्यामुळे दर 3 महिन्यांनी, दर 6 महिन्यांनी फॅशन बदलते. त्यामुळे सतत मार्केटमध्ये जायला लागतं, बघायला लागतं आणि एवढे सगळे लोक असल्याशिवाय एखादा कार्यक्रम सक्सेसफुल होत नाही. त्यामुळे अशा सगळ्या थोरामोठ्यांचे आपल्याला आशीर्वाद लागतात, तयारी लागते, मुळात मनापासून तयारी लागते की काहीतरी चांगलं करायचंय. आणि आत्ताच्या काळामध्ये आपण इतक्या वाईट साईट गोष्टी ऐकतो, पण ॲट the same time मला असं वाटतं की काहीतरी चांगले करणारे लोक सतत समोर यायला लागतात. म्हणजे या सगळ्यांच्या मनात इच्छा आहे की सोलापुरातल्या मुलींनी, महिलांनी काहीतरी करायला पाहिजे. त्यांनी कुणीतरी आपल्यासाठी फुकट हॉल उपलब्ध करून दिलेला आहे, आपल्यासाठी कुणीतरी आणून सतरंजा टाकून ठेवलेले आहेत, लाईट लावलेला आहे, सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे. त्यामुळे ही जे काही म्हणतो ना, जे जे उत्तम उदात्त उन्नत जे काही असतं ना, अशा सगळ्याला हातभार लावणारी सगळी लोक आहेत. त्यामुळे आपल्या नशिबानं आपण ह्या काळात जन्मलेलो आहोत जिथे बायकांना काहीतरी चांगलं करण्याची संधी मिळते आणि असे सगळे लोक आपल्या पाठीशी आहेत. तर याचा पुरेपूर फायदा करून घ्यायला पाहिजे. आपण आपल्याला जे हवं आहे ते हक्कानं मांडायला पाहिजे. अश्विनी त्यांच्याकडे जायचं आहे म्हणायचं आम्हाला हे करायचंय, त्यांच्याकडे जायचं, दादांच्याकडे जायचं, मला आम्हाला हे करायचंय, आम्हाला हे करायचंय, चला आम्हाला गाडी घेऊन आम्हाला मुंबईला यायचंय.